नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
चंदगड तालुक्यातील सर्व भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या देवरवाडी येथील वैजनाथ देवालयाच्या विकासासाठी तसेच येथील पर्यटनाला चालना देण्यासाठी प्रयत्न करणार असून लवकरच त्याचा पाठपुरावा शासनाकडे करणार असल्याचं चंदगड विधानसभेचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी सांगत वैजनाथ देवालयाच्या कमिटीनं एकजुटीने यासाठी काम करण्याच्या सूचना देखील केल्या. ते देवरवाडी येथील वैजनाथ मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त सुरू असलेल्या सोहळ्याच्या भेटीदरम्यान स्थानिक देवस्थान कमिटीच्या सदस्यांबरोबर चर्चेवेळी बोलत होते. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, कोल्हापूर देवस्थान व्यवस्था समिती पश्चिम महाराष्ट्राचे अनिरुद्ध गुरव, निखिल गुरव देखील उपस्थित होते. 25 ते 27 फेब्रुवारी या काळात महाशिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. हर हर महादेवाच्या जयघोषात संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. मंदिरातील शिवलिंगावर मुख्य अभिषेक व देवी पार्वतीच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आलं. पंचक्रोशीतून तसेच सीमा भागातील असंख्य भाविकांनी त्यानंतर दर्शन घेतलं. त्याचबरोबर महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. मंदिराची आकर्षक रोषणाई, दर्शनाची व्यवस्थित सोय तसेच चारचाकी व दुचाकी वाहनांची पार्किंग व्यवस्था स्थानिक देवस्थान कमिटीने योग्य प्रकारे केली होती. शिवरात्र महोत्सव पार पाडण्यासाठी स्थानिक सल्लागार समितीचे अमोल भोगन, शंकर भोगन, शिवाजी भोगन, भरमू भोगन, पोलीस पाटील जयवंत कांबळे, प्रमोद केसरकर, शिवकुमार पुजारी, परशुराम आढाव, लक्ष्मण भोगन, शंकर केदारी, संघर्ष प्रज्ञावंत प्राध्यापक नागेंद्र जाधव आदी कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतला.